दुर्योधना, ए दादा, कोणी केली रे तुझी अवस्था? दुर्योधनाच्या डोळ्याला धारा लागल्या. ए ए मित्र दुर्योधन, अश्वत्थाम्या, माझे 100 भाऊ मेले याचं मला मुळीच दुःख नाहीये रे, पण त्या पाची पांडवातलं कोणीच मेलं नाही, दुःख किती वाईट असेल हो दुर्योधन. <laughs> इथं जेवढे काही मंडळी तुम्ही कथेसाठी उपस्थित आहात, अनेक लोकांचे अनेक वेगळे वेगळे नाव असेल. दुर्योधन कोणाचं नाव आहे का हो इथं? हा, एखाद्याचं कार्य असू शकतं पण नाव नसेल कोणाचं. दुर्योधन म्हणजे हे नाव नाहीये. दुर्योधन म्हणजे हा माणूस नाही, दुर्योधन ही वृत्ती आहे. आपली संपत्ती आपलीच आणि भावाची सुद्धा संपत्ती आपला म्हणणार, त्याला काय म्हणतात? दुर्योधनच म्हणतात महाराज. काळजी करू नको मित्रा, उद्याचा सूर्य पाची पांडव पाहणार नाही. आणि अश्वत्थाम्या पाची पांडवांना मारण्यासाठी गेला. जिथं पाची पांडव झोपले होते, भगवंत पाची पांडवांना घेऊन विजयाची प्रथम रात्री असताना साजरी करायला गेले, पण तिथं पाची पांडवाचे 5 मुलं झोपलेले होते. पाचीचे सीर धडापासून वेगळे करून पाची पांडवा अश्वत्थाम्या ते सीर घेऊन दुर्योधनाकडे आला. ए मित्र दुर्योधना, काय पाची पांडव पाची पांडव म्हणत होता, बघ हे पाचीचे सीर मी घेऊन आलोय. दुर्योधन मनातल्या मनात विचार करतोय, अरे आम्ही 100 भाऊ रात्रंदिवस पाची पांडवांना मारण्याचा प्रयत्न केला, आमच्याकडून काही झालं नाही, तुझ्याकडून काय होणार आहे? मला माहित होतं दुर्योधना तू हा प्रश्न विचारशील म्हणून मी हे सीर घेऊन आलो. आणि ते सीर ज्यावेळेस टाकले त्यावेळेस ते सीर पाहिले तर ते सीर पाची पांडवाच्या 5 मुलांचे होते. वाईट वाटलं. ए ए ए अश्वत्थाम्या, काय केलंस तू हे? अरे हे पाची पांडव नसून पाची पांडवाचे 5 मुलं आहे. आता तर तू आमच्या वंशामध्ये कोणी पाणी पाजायला सुद्धा ठेवलं नाही. ज्या अर्थी हे पाची पांडवाचे मुलं आहे त्या अर्थी पाची पांडव जिवंत आहे, ज्या अर्थी पाची पांडव जिवंत आहे, त्या अर्थी ते मला सोडणार नाही. पण ऐका ना दादा, ज्या मातेचे 5-5 मुलं मेले असतील त्या मातेची काय परिस्थिती असेल हो? द्रौपदी माता रडायला लागली. ए आईच्या जीवनाचं सर्वस्व फक्त आणि फक्त आपल्या मुलाच्या हितामध्ये असतं महाराज. माता शिशुनाम मुलांचा. अरे मुलाला जर ताप आली तर रात्रभर तुमची माझी आई झोपत नाही हो, रात्रभर पोराच्या डोक्यावर पट्ट्या लावत बसते. आईसारखं या जगामध्ये कोणी प्रेम करूच शकत नाही महाराज. म्हणून मी आवर्जून कथा कीर्तनामध्ये सांगतो, अरे पैसों से खाना मिल सकता है आपको, पैसों से भूख नहीं खरीद सकते आप लोग. पैसों से किताबें खरीद सकते हो, पैसों से ज्ञान नहीं खरीद सकते, पैसों से अच्छा बिछाना खरीद सकते हो, पैसों से नींद नहीं खरीद सकते. उसी तरह पैसों से बहुत अच्छी बीबी आप लोगों को मिल सकती है, लेकिन पैसों से एक बात इस बाजार में नहीं मिलती, उसे माँ बाप कहते. म्हणून सर्वांना माझी विनंती आहे, आई जेवढं लेकरावर प्रेम करते तेवढं या जगामध्ये कोणता कवित्री असू द्या, कोणता लेखक असू द्या, आणि त्याला जर सांगितलं आईविषयी बोला, काय बोलणार आहे आपण? आईच्या प्रेमाची उपमा तुम्हाला असं वाटतं हे 2 तास कीर्तनातून सांगता येणार आहे? 2 तास कथेतून नाही ना. आई लेकरावर प्रेम करते हे माणसाला बोलण्यातून सांगताच येणार नाही. ज्या दिवशी तुम्ही आई असाल आणि तुम्हाला एखादं लेकरू होईल त्या दिवशी तुम्हाला कळेल की आईचं लेकरावर किती प्रेम आहे. रडायला लागली द्रौपदी माता, काय अपराध होता माझ्या मुलांचा. द्रौपदीचा तो आक्रोश पाहून, द्रौपदीचा तो रडणं पाहून भगवंताला रथ सज्ज करायला सांगितलं अर्जुनाने आणि अश्वत्थाम्याला पकडून आणलं. ए द्रौपदी, तुझे 5 मुलं झोपेत असताना या नराधमाने तुझ्या मुलांचा वध केलाय, सांग ना ग याला काय शिक्षा देऊ. त्यावेळी द्रौपदीच्या डोळ्याला धारा लागल्या आणि द्रौपदी अर्जुनाला सांगते, पतिदेव मुच्चता मुच्चता मेष ब्राह्मणो नितराम गुरु, सोडून द्या त्याला, तो तुमचा गुरुपुत्र आहे आणि मी विधवा नाही, मी सधवा आहे, याची आई विधवा आहे आणि मुलं गेल्यानंतर काय दुःख होतं हे जीवनामध्ये फक्त आणि फक्त मला माहिती आहे. हे सगळं व्याख्यान ज्यावेळेस अश्वत्थाम्या ऐकत होता त्यावेळेस अश्वत्थाम्याच्या डोळ्याला धारा लागल्या आणि अश्वत्थाम्या विचार करतो, द्रौपदी सगळं जग तुझं तोंड भरून वर्णन करतं की द्रौपदी अशी आहे, द्रौपदी 5 पतिव्रतामध्ये सर्वात श्रेष्ठ पतिव्रता आहे, पण द्रौपदी तू स्त्री नाही ग, तू देवी नाहीये, तू माता नाहीये. तुझं अंतःकरण पाहिल्यानंतर मी सांगतोय की द्रौपदी ही स्त्री नसून द्रौपदी ही साधू आहे. कारण ज्या माणसाने 5-5 मुलं मारले तो डोळ्यासमोर असताना सुद्धा त्याला माफ करण्याचं अंतःकरण एका स्त्रीचं नाही असू शकत, ते फक्त एका साधूच असू शकतं आणि एका संताचं असू शकतं. रस्त्याने चालताना पुढच्या टू व्हीलर वाला जर थुकायला गेला आणि त्याचा थुंका जर आपल्या अंगावर उडला तरी आपण सांगतो का बे ओ डुचक्या, अबे दिसतं का तुला? एसटी मध्ये धक्का लागला तरी आपण शिव्या घालतो लोकांना. कुठं साधूचं अंतःकरण आणि कुठं माझ्या द्रौपदी मातेचं अंतःकरण आहे? आता कार्य तर असं केलं होतं की 5 मुलं मारलेले होते. भगवंत म्हणतात त्याला सोडू बी नका आणि याला मारू बी नका. आता सोडायचं नाही मारायचं नाही असं कसं जमल? तुझ्यासारखा वकील असल्यानंतर कसा माणूस बाहेर निघल रे? तो गुरुपुत्र असल्यामुळे त्याला मारता येत नाही आणि 5-5 मुलं मारले त्याच्यामुळे त्याला सोडता येत नाही. मारण्यापेक्षा जर मोठी कोणती गोष्ट असेल त्याचा अपमान करा. काय करा?
सगळं मनुष्य विसरू शकतो पण अपमान माणूस कधीच विसरू शकत नाही. एखाद्याच्या थोबाडीत मारलेले विसरतो, पण ते म्हणजे अरे तो महाराज ना इतका खडूस आहे बे, मी त्याच्या कथेला गेलो आणि त्यानं कथेत माझा अपमान केला, मेला तरी विसरणार नाही तो. अपमान माणसाला सहन होत नाही. अश्वत्थाम्याचा अपमान केला, त्याच्या डोक्याचा मणी काढून घेतला, दुर्गंधी येऊ लागली. अश्वत्थाम्याला राग आला की मी आता पाची पांडवाच्या वंशामध्ये कोणालाच ठेवणार नाही. उत्तरेच्या गर्भावर त्यांनी ब्रह्मास्त्र सोडलं. उत्तरा धावा करायला लागले, बाके बिहारी जी. ओ देवा ऐका ना, माझा वंश वाढावा म्हणून नका माझ्या गर्भाचं रक्षण करू, पण तुमची भक्तीची परंपरा खंडित होऊ नये म्हणून माझ्या गर्भाचं रक्षण करा. उत्तरेने भगवंताची विनंती केली. शबरी अहिल्या गणिका नारी, सबही तूने पार लगाई, अब हमारी बारी जी. बालक म्हणजे राजा परीक्षिती. कोण आहे? राजा परीक्षिती आहे. आणि राजा परीक्षिती राज्य करू लागला. सर्वांना चरित्र भाग ज्ञात आहे. माणसाच्या जीवनामध्ये एकदा कली प्रविष्ट झाला, कलीने एकदा माणसाच्या डोक्यामध्ये प्रवेश केला की माणसाचं जीवन बिघडून जातं. अनिष्ट मार्गाचं कमवलेलं धन माणसाला नाही समाधान देऊ शकत महाराज. चुकीच्या मार्गाने कमवून आलेला पैसा माणसाला नाही समाधान देऊ शकत. चुकीच्या मार्गाने कमवलेली प्रॉपर्टी तुम्हाला आणि मला नाही समाधान देऊ शकत. जरासंधाचा मुकुट पाची पांडवांनी आणला होता, तो मुकुट घालून राजा परीक्षिती शिकारीसाठी गेलेला होता. जो राजा साधूची सेवा करत होता, जो राजा पशुचं पालन करत होता, त्या दिवशी त्या राजा परीक्षितीने अनेक पशुची हत्या केली. आणि एका ऋषीच्या आश्रमाजवळ जाऊन उभं राहिला. तो आश्रम होता शमीक ऋषीचा. कोणाचा? शमीक ऋषीचा. जो राजा साधूची पूजा करत होता, पण डोक्यात कलीने प्रवेश केल्यामुळे तो साधूला पाणी सांगत होता, ओ महाराज तहान लागली मला पाणी द्या. महाराज समाधी अवस्थेमध्ये बसलेले होते. मी राजा असून मला पाणी पाजरणे. मेलेला सर्प उचलला आणि शमीक ऋषीच्या गळ्यामध्ये टाकला. शमीक ऋषीचा जो मुलगा आहे शृंगी, त्याने शाप दिला, ज्याने कोणी माझ्या वडिलाच्या गळ्यामध्ये मेलेला सर्प टाकला असेल 7 दिवसाच्या आत त्याला तक्षक नावाचा सर्प दंश करून त्याचा नाश होईल. ही गोष्ट ज्यावेळेस राजा परीक्षितीला कळाली त्यावेळेस राजा परीक्षिती घाबरून गेला. पण एक गोष्ट मनामध्ये होती की मी 7 दिवसाच्या आत तर मरणारच नाही, आणि तसंही कोणी 7 दिवसाच्या नंतर जगतच नाही. प्रत्येकाला 7च दिवस आहे ना, शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार. 8वा दिवस तुमच्यासाठी माझ्या उगवतच नाही. मग प्रत्येकाला जर 7च दिवसात मरायचं तर कधीतरी 7 दिवसात जाण्याच्या अगोदर माणसानं काही गोष्टीची तयारी केली पाहिजेत का नाही? आज एवढं मोठं गोड नियोजन आमच्या प्रवीण दादा मित्र मंडळांनी एवढं गोड नियोजन केलंय, एवढी सुंदर माईक सिस्टीम आहे, एवढं सुंदर देखावा आहे, एवढी सुंदर तुमची जेवणाची व्यवस्था आहे, सगळं यथा सांग आहे. याच्यासाठी काहीतरी वेळ घालावा लागला असेल का नाही? काहीतरी नियोजनासाठी काही कालावधी लागला असेल का नाही? अरे मग कथेचं नियोजन करता, बंगला बांधायचं नियोजन करता, गाडी घेण्याचं नियोजन करता, घर घेण्याचं नियोजन करता, पोरीला MBBS करायचं त्याचं नियोजन करता, लग्न करायचं पोरीचं त्याचं नियोजन करता. इथं बसणाऱ्या सगळ्या मंडळीला माझा प्रश्न आहे, तुम्ही मरणार आहे मी मरणार याचं नियोजन कधी करणार आहे? काही लोक म्हणतील महाराज मरण्याचं, अहो मरण्याचं सुद्धा नियोजन आहे ना. श्वास श्वास पर कृष्ण भजी वृथा सासना खोय, ना जाने इस श्वास की आवन होय न होय. प्रत्येक क्षणाला देवाचं चिंतन केलं पाहिजे महाराज. ही तुमच्या माझ्या मरणाची तयारी आहे. राजा परीक्षितेला शाप लागल्यानंतर राजा परीक्षित शुकाचार्यांना म्हणतो, महाराज सांगा ना, ज्या व्यक्तीचं मरण जवळ आलं त्यानं काय केलं पाहिजे? कधीतरी तुमच्या आणि माझ्या मरणाची तयारी केली पाहिजे का नाही आपण? अरे बाकीच्या सगळ्या गोष्टी मिथ्ये, पण एक गोष्ट सत्य ते म्हणजे मरण. आणि ते कधी येईल काही सांगता येतं का? काही लोक सांगतात की महाराज आमच्या वडिलाची तब्येत खूप चांगली होती, पण हृदयविकाराचा झटका आला आणि पेशंटला 1 तास अगोदर जर तुम्ही चांगल्या दवाखान्यात नेला असतं तर पेशंट वाचला असतं. अहो नाही होय, ते कारण झालंय ते. 140 कोटी लोकसंख्या आपल्या देशाची. किती कोटी आहे? शिल्लक असेल पण 140. तर 140 कोटी लोकसंख्यामध्ये 40 कोटी जर सोडले तर 100 कोटी लोकांना कोरोना झाला होता. किती? मग 100 कोटी मेले का ठराविकच मेले हो? ज्याचं मरण आलं ना महाराज, निमित्त आहे. डॉक्टरकडे गेलो असतो, चांगला डॉक्टर नाही हो दादा. 3 मित्र होते, नवीन पल्सर घेतली 2 लाखाची आणि 80च्या स्पीडनं कर्जतला चालले. कुठं चालले? कर्जतला. रोड चांगला होता, तरुण होते. आणि जात असताना एका भरधाव ट्रकची आणि त्यांची समोरासमोर धडक झाली. बसणारे मंडळी, माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या. तिघ जण मित्र आहे, पल्सर गाडी आहे, समोरासमोर 80च्या स्पीडनं तिघायची एका ट्रकावर गेले. सगळ्यात अगोदर कोणाला लागलं पाहिजे? पुढच्याला, मधल्याला का मागच्याला? समोरासमोर जर गाडी धडकली, टू व्हीलर आणि ट्रक समोरासमोर 80च्या स्पीडनं धडकले, तर सर्वात जास्त पुढच्याला लागलं पाहिजे, मधल्याला लागलं पाहिजेत का मागच्याला लागलं पाहिजेत? हा, तुम्ही कधी ट्रकला धडकले नाही? नाही धडकले? एकदा बघा तर सही, ट्राय करून काय हरकत, अनुभव घेऊन पहा. अरे समोरासमोर ज्या वेळेस ट्रकला धडक चाललं गड्यांनो, त्यावेळेस सगळ्यात जास्त पहिलं कोणाला लागल माहितीये का? पुढच्याला लागल. कोणाला लागल? पुढच्याला लागल.
पुढच्यालाच लागेल ना समोर समोर धडकल्यानंतर. पण नशीब असं असतं बघा, पुढच्याला काहीच होत नाही, मागचं उडून शेतात पडतं आणि मधलं मेल्याशिवाय राहत नाही. आता इथं काय लावणार आहे तुम्ही? <laughs> इथं एवढंच लावा की ज्याचं आलं त्याला जावं लागतं. <laughs> बरोबर आहे का नाही? ए मन मुसाफिर तुझे आलं त्या माणसाने काय करायचं, ज्या व्यक्तीचं मरण जवळ आलं त्याने काय करायचं, या प्रश्नाचं उत्तर शुकाचार्य भगवान राजा परीक्षितीला देणार, पण त्या उद्याच्या कथेमध्ये देणार आहे. म्हणून ज्या व्यक्तीचा श्वास पर कृष्ण भजी वृद्ध नाही मिळू शकत महाराज. आणि मला अभिनंदन करा वाटतं त्या यमाचं. तुम्ही म्हणसाल महाराज यमाचं अभिनंदन करण्यासारखं काय? या विश्वाच्या पाठीवर या जगतामध्ये एकच माणूस असा आहे की तो अजून कोणाकुणच मॅनेज झाला नाही, तो यम आहे. <laughs> नाही तर बाकी सगळे आथपासून तर इथेपर्यंत मॅनेज झालेले आहे. यम कोणाच्या बापाकडून मॅनेज नाही होत महाराज. आणि मला तर यम, जसं लोक पुण्यतिथी करतात, अभिष्ट चिंतन सोहळा करतात, मला माझ्या सो खर्चाने एकदा यमाचा कार्यक्रम ठेवायचा आहे महाराज. तुम्ही म्हणसाल महाराज का, किती इमानदार माणूस आहे महाराज, तो अजून कोणाकोणच मॅनेज झाला. अरे देवाच्या बापाकडून मॅनेज झाला नाही तर तुमच्या माझ्या बापाकडून कसा मॅनेज होईल? आणि उपकार माना सर्व मंडळी, यमाच्या नावा नारळ फोडा, यम मॅनेज होत नाही. यम जर मॅनेज झाला असता तर मोठे मोठे बोके मेलेच नसते, आपल्यासारखे गरीबच मेले असते महाराज. आपला नंबरच लागला मोठेचा. खरं आहे ना महाराज? यमाच्या पुढे कोणाचं चालत नाही. काळाची उडी पडेल बाजेव्हा, सोडवे न तेव्हा माय बाप, सोडविना राजा देशीचा चौधरी, आणि सोयरी भली भली. मला वाईट वाटतं, काही काही बाप या महाराष्ट्रामध्ये असे की जिवंतपणी पोरं त्यांना भाकरी घालत नाही, असेही बाप तुम्हाला पाहायला भेटतील. या महाराष्ट्रामध्ये असे सुद्धा काही बाप आहे की जिवंतपणी पोरं त्यांना बोलत नाही. या महाराष्ट्रामध्ये असे काही बाप आहे की जिवंतपणी त्यांना पोरांनी वृद्धाश्रममध्ये टाकलंय. पण या महाराष्ट्रामध्ये असे सुद्धा काही बाप आहे की त्यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त त्यांच्या लेकरांनी एवढं गोड नियोजन भागवत कथेचं करावं, हे सुद्धा पोरं आपलं पाहिलं पाहिजे ना महाराज. भाग्यवान आहे. म्हणून माझी सर्वांना विनंती गड्यांनो, माणसाचं मरण मंगलमय करण्यासाठी श्रीमद भागवत कथा आहे. आणि राजा परीक्षिती सांगतो, हो ओ महाराज सांगा ना, ज्या व्यक्तीचं जवळ मरण जवळ आलं त्यानं काय करायचं? मी तुम्हाला मगाशी सांगितलं की यम कोणाकोण मॅनेजच झालेला नाही आतापर्यंत, नाही होऊ शकत तो. देवाच्या बापा कोण नाही झाला, मला देवाच्या बापाला या मृत्यू लोकाची यात्रा संपून जावं लागली. एक वेळेस भगवान विष्णूचं वाहन काय आहे? गरुड आहे. गरुड. गरुडाच्या घरी यम भेटण्यासाठी गेले. जय हरी महाराज, जय हरी जय हरी. आता भगवंताचं वाहन म्हणल्यानंतर काय थोडा इगो असेल का त्याच्या अंतकरणामध्ये? लांबूनच जय हरी घातलं, जय हरी जय हरी जय हरी. कस काय येणं गेलं? यम म्हणले मी तसं कोणाच्याच घरी जात नाही, माझं कारण आहे. काय? मी तुमच्या आईला नेण्यासाठी आलोय. गरुड म्हणला, अय कोणाला बोलतोय, तुला काही कळतं का रे? मी खासदार साहेबाचा माणूस आहे, पीए मी पर्सनल खासदार साहेबाचा. हा? एवढ्या मोठ्या वातावरणात निवडून आलो म्हणजे काही थोडी वजन आहे का माझं, काही आहे का नाही? काही विषय आहे का? बऱ्याचशा वेळेस चहापेक्षा टकली गरम असते महाराज, याचा अनुभव आपल्याला सर्वांनाच आहे. यम म्हणे, अहो मी पाहुणा म्हणून आलोय आणि माझा एक स्वभाव आहे, मी जिथं जातो तिथून कोणाला तरी घेऊन जातो. गरुड म्हणले, अहो तुम्हाला कळतं का मी देवाचं वाहन आहे, माझ्याशिवाय कोणतीच सभा अटेंड करू शकत नाही देव. किती महत्वाचं काम असलं तरी मला सोडून कधी देव जात नाही. ते तुमचं झालं हो, पण मी तुमच्या आईला घेऊन आलोय, नेण्यासाठी आलोय. कसं नेऊ शकता तुम्ही माझ्या आईला? मी देवाचा माणूस आहे, पर्सनल माणूस आहे, माझी गाडी सोडून देव कुठं प्रवास करत नाही. असं तसं सगळं झाल्यानंतर शेवटी गरुडाने आपल्या आईला आपल्या पंखावर बसवून अशा घनदाट जंगलामध्ये घेऊन गेले. तिथं मुंगी सुद्धा येऊ शकत नाही, एवढा काळा कुट्ट अंधार का मोठ्याच्या मोठ्या झाडाच्या खोडामध्ये आपल्या आईला बसवलं. आणि गरुड हसायला लागला, काय यम आहे म्हणे, माझ्या आईला न्यायला आले होते, माझी का थोडी ओळख आहे का? अहो इथं मुंगी येऊ शकत नाही, यम काय येणार आहे? असं म्हणणं यम हजर होणं सोबत सोबत झालं. जय हरी जय हरी. कस काय येणं केलं तुम्ही, तुम्हाला कस काय दिला हा पत्ता? यमजी सांगू लागले, अरे ढूंढने से तो भगवान मिलता है गरुडजी, आप क्या चीज हो. मी बरोबर शोध घेतला आणि गरुडाचं दर्शन घेतलं. या म्हणे, का म्हणून दर्शन घेताय? माझं अर्ध काम तुम्ही चांगलं केलं. काय केलं गरुडजी? तुमच्या आईचं मरण तुमच्या घरात नव्हतं, या खोडात होतं, म्हणून तुम्ही माझं काम पूर्ण केलं. आणि गरुडजीच्या आईला यमजी घेऊन गेले. माझी सर्वांना विनंती, जाणं हे जीवनातलं अंतिम सत्य आहे. म्हणून बसणाऱ्या मंडळीला माझी एक विनंती, आपण ज्या तंद्रीत जगतोय ना, प्रत्येकाने एक भीती ठेवा की तुम्हाला आणि मला जाणं आहे.
भीतीच राहिली नाही लोकांची. काय तंद्रीत जगताय काही कळत नाही. एक वाक्य लिहून ठेवा. अरे एक दिन निकले सैर करने मन में कई अरमान थे, एक दिन निकले सैर करने मन में कई अरमान थे, एक तरफ हरियाली थी और एक तरफ स्मशान थे. अरे पैर के तले छुपे हड्डी हड्डी के ये बयान थे. अरे चलने वाले चल संभल कर, हम भी कभी इंसान थे. वेड्या, तू जसा तोला मोला चालतो तसं मी चालायचो. पण जाणं जर त्रिकालाबाधित सत्य असेल तर प्रत्येकाला जर जायचं असेल तर प्रत्येकानं आपल्या जाण्याची तयारी केली पाहिजे. महाराज शुकाचार्य भगवंताला राजा परीक्षितीने प्रश्न केला होता की ज्या व्यक्तीचं मरण जवळ आलं त्या व्यक्तीनं काय करावं. असे बरेचसे प्रश्न राजा परीक्षितीने केलेले, पण याचे उत्तर आपण उद्याच्या कथेमध्ये देऊ, कारण दिवस थोडी आहे आणि 3-4 दिवस आपली कथा आहे. पाचव्या दिवशी आपल्याला समारोप. काही लोक म्हणतात काही लोकांचा नाद करायचा नाही. नाद शब्द आहे तुमच्या तिकडं कोणता आहे? तिकडं पश्चिम महाराष्ट्रात एक नाद, बैलगाड्याचा नाद, घराचा नाद, पण परमार्थाचा एवढा चांगला नाद आहे मला पहिल्यांदा कळलं महाराज. वा, मानलं पाहिजे तुमचं खूप सुंदर नियोजन आहे. त्यांच्या वडिलावर त्यांचं असणारं प्रेम आणि त्या प्रेमाच्या उपकारातून ऋणी होण्यासाठी त्या दोघा भावांनी खूप जीव ओतून हा कार्यक्रमाचं नियोजन केलंय. आमचे प्रवीण दादा घुले यांचं सर्व मित्र परिवार खूप सुंदर नियोजन केलंय आणि त्यानिमित्त तुमच्या दर्शनाचा योग माझ्या जीवनामध्ये प्राप्त झाला आहे. उद्या आपण राजा परीक्षितीने विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर देणार आहोत. आज आपल्या कथेची शोभा वाढवण्यासाठी आपल्या भागाचे लाडके खासदार, कोणी तुमच्या कार्यानं तुमच्या प्रेमात पडला असेल, कोणी तुमच्या पक्षानं तुमच्या प्रेमात पडले असेल, पण महाराष्ट्रातले जेवढे महाराज घरचे माणसं घरच्या माणसांना जवळ करत नव्हते, त्यावेळेस या माणसाने एका टायमाला 10-10 हजार लोक जगवले. महाराज किती? 10-10 हजार लोक जगवले. तुम्हाला वाटतंय की तुम्ही तुमच्या कार्यकर्त्याच्या काळामध्ये ज्या गोर गरीब लोकांचा आशीर्वाद घेतला ना साहेब, तोच आशीर्वाद तुमच्या कामी आला. माझं तरी एक व्यक्तिगत मत आहे. आणि मला सर्वांना तुमचं सेंटर पाहिल्यानंतर प्रत्येक महाराष्ट्रातल्या राजकारण्याला जाग आली, नंतर त्यांनी सुरू केलं. पण पहिले कोठेच नव्हते काही, तेव्हा तुमचं होतं, बरोबर आहे का नाही? आणि मी तिथं कीर्तन केलंय कोरोनाच्या काळामध्ये, खूप सुंदर. आमच्या सर्वच महाराज मंडळींवर, कीर्तनकारावर, संप्रदायावर अगदी अंतकरणापासून प्रेम करणारे एक लाडकं व्यक्तिमत्व साहेबांनाही द्यावे तेवढे धन्यवाद आहेत. आजची कथा आपण येथेच समाप्त करणार आहोत. 2 मिनिटं सर्वांनी माझ्या पाठीमागे एक सुंदर गीत आहे, ते गीत घेऊ, नंतर साहेब शुभेच्छा देतील, नंतर कार्यक्रमाची आरती होईल आणि सांगता होईल.